नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण पाहणार आहोत तो विषय म्हणजे वास्तूच्या उत्तर दिशेस टॉयलेट का नसावं. जर का तुमच्या वास्तूमध्ये उत्तर दिशेस टॉयलेट असेल तर याचे दुष्परिणाम काय होतात हे आज आपण पाहणार आहोत. आता आपणाला दिसतंय की ही उत्तर दिशा आहे. जर का तुमच्या घरात उत्तर दिशेस जर का टॉयलेट असेल तर याचे वास्तुशास्त्राच्या नियमानुसार काय दुष्परिणाम आहेत, या वास्तुदोषामुळे आपणाला कोणत्या संकटांना सामोरं जावं लागतं हे आपण सर्व आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तुम्हाला दिशा पाहिजे असेल तर उत्तर दिशेच्या अपोजिट असते ती दिशा म्हणजे दक्षिण दिशा, आणि ही दिसते ही आपल्याला ही पूर्व दिशा आणि ही पश्चिम दिशा. ज्यावेळी आपण पूर्व दिशेस तोंड करतो त्यावेळी आपल्या पाठीमागे असते ती पश्चिम दिशा असते, उजव्या हाताला असते ती दक्षिण दिशा असते व डाव्या हाताला असते ती दक्षिण दिशा. अशा प्रकारे तुम्ही दिशा या आयडेंटिफाय करू शकता. सर्वात सोपा दिशा ओळखण्याचा उपाय म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये जे होकायंत्र असतं, ज्याला आपण कंपास म्हणतो, ते तुम्ही ओपन करायचं आहे व तुमच्या वास्तूच्या अंदाजे ब्रह्मस्थानी उभं राहायचं आहे. त्यावेळी तुम्हाला या दिशा एक्झॅक्टली कोणत्या आहेत हे तुम्हाला कळतं. आता जर का तुमच्या घरामध्ये वास्तूच्या उत्तर दिशेस जर का वॉशरूम असेल तर या वास्तुदोषामुळे काय होतं हे आपण पाहूयात. सर्वप्रथम उत्तर दिशा ही कुबेर देवतेची आहे, म्हणजे उत्तर दिशेस कुबेर देवतेचं वास्तव्य आहे व कुबेर देवता ही अशी देवता आहे जी तुमच्या घरातील पैशाचं रक्षण करत असते. तुमच्या घरात पैसा येणं व तो स्थिर होणं व त्यात वाढ होणं हे काम हे कुबेर देवता करत असते. कुबेर देवता म्हणजे हे देवांचे खजिनदार आहेत. त्यामुळे तुमच्या जर का घरामध्ये उत्तर दिशेस वॉशरूम असेल तर तुम्हाला कुबेर देवतेचा आशीर्वाद लाभणार नाही. कुबेर देवतेचं जे ब्लेसिंग आहे ते तुम्हाला लाभणार नाही. आता सर्वप्रथम आपण बघूयात की उत्तर दिशेशी निगडीत काय काय गोष्टी आहेत. त्यात पहिलं बघितलं म्हणजे उत्तर दिशा ही कुबेर देवतेशी निगडीत आहे. दुसरं म्हणजे उत्तर दिशा आपणास पैसा देते. उत्तर दिशेस उत्तर दिशा नोकरी व्यवसायात प्रगती देते. उत्तर दिशा नवीन संधी देते. उत्तर दिशेस बुध ग्रहाचं वास्तव्य आहे. उत्तर दिशेस असणारे संबंधित व्यवसाय म्हणजे जे व्यवसाय कम्युनिकेशनशी संबंधित आहेत, याचबरोबर share market, IT field, banking, सर्व प्रकारचे व्यवसाय म्हणजे व्यवसाय तो कोणत्याही क्षेत्रातला असू द्यात, हा उत्तर दिशेशी संबंधित असतो. कारण उत्तर दिशेस बुध ग्रहाचं वास्तव्य आहे आणि बुध ग्रह हा असा ग्रह आहे की जो बिझनेससाठी रिस्पॉन्सिबल असतो. त्यानंतर ज्या व्यक्ती शिक्षक आहेत, ज्यांचा शिक्षकी पेशा आहे, त्यानंतर कॉम्प्युटरशी संबंधित काही जे व्यवसाय असतील ते, याचबरोबर नोकरी व्यवसायात नवीन संधी मिळणे आणि अकाउंटिंग, सर्व प्रकारचे अकाउंटिंग जे फील्ड्स आहेत ती उत्तर दिशेच्या अंडर येतात. याचबरोबर बौद्धिक क्षमता, म्हणजे तुमच्या घरात लहान मुलं असतील त्यांची बौद्धिक क्षमता किंवा इतर कोणी व्यक्ती असतील त्यांची बौद्धिक क्षमता ही उत्तर दिशेवरनं आपणाला समजते. याचबरोबर उत्तर दिशा ही डिसिजन पॉवर आपणाला देत असते. आता आपण बघितलं की या सर्व गोष्टींचा संबंध हा उत्तर दिशेशी आहे. आणि जर का तुमच्या वास्तूमध्ये उत्तर दिशेस वॉशरूम असेल, टॉयलेट असेल तर याचे परिणाम असे होणार की तुम्हाला कुबेर देवतेचा आशीर्वाद लाभणार नाही. त्यामुळे तुमच्या घरामध्ये हवा तेवढा पैसा येणार नाही, तो स्थिर होणार नाही व त्यात वाढ होणार नाही. त्यानंतर तुमची नोकरी व्यवसायात अपेक्षित प्रगतीही होणार नाही. यानंतर तुम्हाला नवीन संधी मिळणार नाहीत. नवीन संधी मिळाल्यानंतर आपण पैसा कमवण्याचे अनेक मार्ग आपणाला उपलब्ध होऊ शकतात, पण जर का उत्तर दिशेस टॉयलेट असेल तर त्यामुळे तुम्हाला नवीन संधी म्हणजे अपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळणार नाहीत. तुम्ही नोकरी करत असा किंवा व्यवसाय करत असा, उत्तर दिशेस जर का टॉयलेट असेल तर तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळणार नाहीत. आपण असं मगाशी पाहिलं की उत्तर दिशेस बुध ग्रहाचं वास्तव्य आहे आणि बुध ग्रह हाच बिझनेससाठी रिस्पॉन्सिबल असतो. त्यामुळे उत्तर दिशेस जर का टॉयलेट असेल तर तुमचा व्यवसाय हवा तेवढा व्यवस्थित चालणार नाही, तुम्हाला व्यवसायात अडचणी येण्याची दाट शक्यता असते. यानंतर ज्या व्यक्ती कम्युनिकेशनच्या फील्डशी रिलेटेड आहेत, ज्या व्यक्ती शेअर मार्केटचं काम करतात, ज्या IT फील्डशी संबंधित आहेत, ज्या व्यक्ती बँकिंग या क्षेत्राशी संबंधित आहेत, याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे जे व्यवसाय करणारे लोक आहेत, याचबरोबर जे लोक शिक्षक या पेशाशी संबंधित आहेत, याचबरोबर कॉम्प्युटरशी संबंधित जे लोक नोकरी किंवा व्यवसाय करतात, आणि अकाउंटिंग फील्डशी संबंधित नोकरी किंवा काही व्यवसाय करत असतील तर त्यांनी कटाक्षाने त्यांच्या वास्तूमध्ये उत्तर दिशेस टॉयलेट हे टाळावंच लागेल, नाहीतर त्यांची प्रगती ही पूर्णपणे ठप्प होते. आता आपण बघितलं की तुमच्या घरात लहान मुलं असतील, ते शाळेत जात असतील तर प्रत्येकाला वाटत असतं की आपला मुलगा हुशार व्हावा व त्याने चांगले मार्क्स मिळवावेत. परंतु जर का तुमच्या वास्तूच्या उत्तर दिशेस जर का टॉयलेट असेल तर त्याच्या बुद्धिमत्तेला एवढा वाव मिळणार नाही. म्हणजे त्याच्यातील जे स्किल्स असतील तो तो शो करू शकणार नाही व त्यामुळे त्याला हवी तेवढी शैक्षणिक त्याची प्रगती होणार नाही. कारण ज्यावेळी उत्तर दिशेस टॉयलेट येतं त्यावेळी बुध ग्रह हा निष्क्रिय होतो आणि बुध हा ग्रहच बुद्धीचा कारक आहे. त्यामुळे अशा वास्तूत ज्या राहणाऱ्या व्यक्ती आहेत किंवा जी मुलं असतील त्यांची बौद्धिक क्षमता ही कमी आपणाला दिसते. याचबरोबर डिसिजन पॉवर, कोणतंही काम करताना योग्य डिसिजन घेणं अतिशय गरजेचं असतं. पण तुमच्या जर का वास्तूमध्ये उत्तर दिशेस जर का टॉयलेट असेल तर तुमचे डिसिजन्स हे नेहमी चुकतात आणि एकदा का डिसिजन चुकला तर त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होऊ शकतं. आता आपण बघितलं की उत्तर दिशा ही आपणाला काय देते व उत्तर दिशेस टॉयलेट असेल तर त्याचे दुष्परिणाम काय होतात. म्हणजे उत्तर दिशेस असलेल्या टॉयलेटमुळे तुम्हाला कोणकोणत्या अशुभ परिणामांना सामोरे जावं लागतं. तुम्हाला जर का अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, तुमच्या घरातील वास्तुदोष याचे निराकरण करायचे असेल व तुम्हाला समृद्ध असं जीवन जगायचं असेल, तुम्हाला ज्योतिष, न्यूमरोलॉजी याबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे 9763975269. Thank you.